श्री स्वामी समर्थ. खरा स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. गुरुचरणांकडे वळण्यासाठी दैवगती ही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असे नाही, त्या टिकविण्यासाठी आशीर्वादाची आवश्यकता असते. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करतात, कोठे चुकले हे सांगतात. आपण फक्त नावेत राहावे, नाव वल्हविण्याचा प्रयत्न करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोहोचविण्याचे काम नावाड्याचे असते. तसेच आपण श्री गुरूंची कास धरून ठेवावी, ते पैलतीरी नेतीलच. गुरुसेवा करणे हे सोपे नाही. ते गुण जागृत करतात, ती शक्ती त्यांच्या ठाई आहे. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुग्ध शर्करा योगच आहे. स्वामी कृपा सतत होतच असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतासोबत अखंड जोडलेलो आहे आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सतत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कर्म करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचे आहे की आपले अंतर्मन एकमेकांसोबत जोडलेले आहे आणि हे भान ठेवून प्रत्येकासोबत प्रेमाचे, विश्वासाचे, आनंदाचे, शांतीचे, कृतज्ञतेचे नाते जोडायचे आहे. स्वामी माऊली आहेतच अशक्यही शक्य करण्यासाठी. बाळा, मी तुझ्यावर खूप जास्त प्रेम करतो. अरे बाळा, मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक असतात, पण तुला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. जर व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसायला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर असण्यात आणि सुंदर दिसण्यात खूप फरक असतो. बाळा, आपल्याबरोबर काय घडलंय याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचंय याचा विचार कर. लोक काय म्हणतील याचा विचार करू नकोस. पहिल्या दिवशी ते हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नकोस. स्वतःला जे हवे आहे तेच कर.
जर तू स्वतःच्या नजरेत योग्य आहेस तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नकोस, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलतात. स्वामी म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केलास तर समोरचा चुकीचा दिसणार. दोन्ही बाजूने विचार केलास तर गैरसमज कधीच होणार नाहीत. बाळा, चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावं, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसंच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस. प्रत्येकाने आपले कौतुक केले पाहिजे हे गरजेचे नाही, परंतु कोणीही आपलं वाईट करू नये असा प्र प्रयत्न कर. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नसते. दुःखाचेही तसेच आहे. काही काळासाठी दुःख राहतं, आपण फक्त हिंमत ठेवायला हवी. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी घे भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्याचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. स्वामी म्हणतात, शिष्याने गुरुशी एकनिष्ठ असावं. कितीही संकट आलं तरी गुरुची कास सोडू नये. संकटे पूर्वी पूर्वकर्माप्रमाणे येतात. गुरु कृपेमुळे संकटाला सामोरे जायची शक्ती मिळते व त्या संकटातून लवकर सुटका होते. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. माणूस विचार करत असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्याची दिशा चांगली असावी, हे महत्त्वाचे आहे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवर जे सिद्ध होत नाही ते खोटे आहे असे म्हणणे चुकीचे आहे. जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञान सुद्धा देवानेच बनवलेले आहे. श्री स्वामी समर्थ कधीच तुम्हाला निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात.
एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय योग्य असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपलं काम आहे. स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींच्या उपदेशानुसार चालायचं हेच आपलं काम आहे. बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या शंका कुशंकांमुळे तू माझ्यापासून हळूहळू लांब चाललेला आहेस. त्यामुळे पहिला तुझ्या मनातील शंका कुशंकांना काढून टाक, मगच तुला मार्ग दिसेल. बाळा, आनंद हा मान्यात असेल. आनंद हा पैशाने विकत आणता येणार नाही. पैशाने तात्पुरते सुख विकत घेता येते, पण खरा आनंद हा तुमच्या अवतीभोवतीच आहे. त्याला इकडे तिकडे शोधत बसू नकोस. काम कर असं की इतरांना तुझा अभिमान वाटावा. पुढे जाणाऱ्या प्रत्येक पावलांवर सोबत तुला माझा आशीर्वाद असावा. बाळा, तुला कुणाची गरज नाही हा अहंकार आणि सगळ्यांना तुझीच गरज आहे हा भ्रम दोन्ही जवळ ठेवू नकोस. बघ काय चमत्कार घडतो. सहमत असशील तर होय टाईप कर. अरे लक्षात असू दे बाळा, कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात स्वतःपासून कर, कारण दुसऱ्याच्या कपाळाला कुंकू लावण्यापूर्वी ते तुझ्या बोटाला लावावं लागतं. काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत असताना तू खूप खंबीर होतास आणि आहेस कुणीही सोबत नसताना. किती कष्ट केलंस, त्यामुळे आजचा दिवस तुझ्या आयुष्यात आला. कष्टाची जाणीव ठेव बाळा. अरे तुझ्याकडे असणारं कौशल्य तुझ्या शिक्षणाहून खूप मोलाचं आहे. ते फक्त तुला देता येतं, ते कोणीही घेऊ शकत नाही. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.